नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. Only For Swami Bhakti या युट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आज आपण बघूया लक्ष्मीपुजन कसे करावे, कधी करावे, लक्ष्मीपूजनाला नैवेद्य काय करावा आणि सगळ्यात सोपी मांडणी कशी करावी, संपूर्ण विधी आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 1. पूजनाची तयारी. दिवाळीच्या संध्याकाळी घर स्वच्छ करून ताज्या फुलांनी, तोरणांनी आणि दिव्यांनी सजवा. लक्ष्मी देवीला स्वच्छता खूप आवडते, म्हणून पूजेपूर्वी घरातील प्रत्येक कोपरा उजळलेला आणि सुवासिक असावा. 2. पूजेची जागा ठरवा. घरात उत्तर पूर्व कोपरा, ईशान्य दिशा शुभ मानली जाते. तिथे एक स्वच्छ पाट किंवा टेबल घालून त्यावर स्वच्छ पांढरा किंवा लाल कपडा अंथरा. 3. लक्ष्मी व गणपती मूर्तीची मांडणी. सर्वप्रथम गणपतीची मूर्ती किंवा फोटो ठेवावा, कारण सर्व पूजेपूर्वी गणपती पूजन आवश्यक आहे. गणपतीच्या उजवीकडे लक्ष्मी मातेची मूर्ती ठेवावी. तिच्या बाजूला सोनं, चांदी, नाणी, रोकड व धान्य ठेवा. 4. कलश स्थापना. तांब्याच्या किंवा पितळेच्या लोट्यात पाणी भरून त्यात आंब्याची पानं ठेवा आणि वर नारळ ठेवा. कलशावर स्वास्तिक चिन्ह काढून ते लक्ष्मीचे आसन मानले जाते. हा कलश धनसंपत्ती आणि शुभत्वाचे प्रतीक आहे. 5. पूजेतील साहित्य तयारी. फूल, तुळशी पान, कमळ, हळद कुंकू, अक्षदा, गंध, धूप, दिवे, मिठाई, खोबरे, साखरपाळा, गोड पदार्थ आणि नाणी सर्व आधी तयार ठेवा. 6. स्नान व वस्त्रप्रावरण. पूजा करण्यापूर्वी सर्वांनी स्नान करून नवीन किंवा स्वच्छ कपडे परिधान करावे. स्त्रियांनी पारंपरिक साडी आणि पुरुषांनी धोतर कुर्ता परिधान करावा. 7. दीप प्रज्वलन. संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी पहिला दिवा पेटवावा. हा दिवा दारात दक्षिण दिशेला ठेवावा. तो नकारात्मक ऊर्जा दूर करतो. 8. गणपती पूजन. प्रथम गणपतीला पाणी, फूल, दुर्वा, नैवेद्य अर्पण करा. ओम गण गणपती नमः हा 11 वेळा मंत्र म्हणा. 9. लक्ष्मीपूजन आरंभ. लक्ष्मी मातेचे पूजन हळद कुंकू, फुलं आणि गंधाने करा. कमळाचं फूल तिच्या पायाशी ठेवा. ती जिथे बसली आहे तिथे नाणी, तांदूळ आणि हळद ठेवा. 10. कुबेरपूजन. लक्ष्मी समवेत कुबेराचं पूजनही करा, कारण तो धनाचे रक्षण करतो. कुबेराला चांदीचे नाणे आणि गोड पदार्थ अर्पण करा. 11. मंत्रोच्चार. ओम श्री ही क्ली श्री सिद्ध लक्ष्मी नमः हा मंत्र 11 वेळा उच्चारावा. या मंत्राने घरात श्री समृद्धी आणि शांतता येते. 12. कमळाच्या आसनांवर देवीला स्नान घ्या. कमळ हे लक्ष्मीचे आवडते फूल आहे. त्यावर देवीचे चित्र किंवा मूर्ती ठेवून तिचे आवाहन करा. 13. पंचामृत स्नान. लक्ष्मी मातेचे पंचामृताने स्नान घालावे. दूध, दही, तूप, मध आणि साखर. नंतर स्वच्छ पाण्याने स्नान घालून तिचे वस्त्र बदलावे.
14. हळद कुंकू लावून आरतीपूर्व तयारी. मातेच्या कपाळावर कुंकू आणि हळद लावून तिला तांदूळ अर्पण करा. हळदी कुंकवाचा हा क्षण स्त्रियांना अत्यंत मंगल मानला जातो. 15. नैवेद्य अर्पण. खीर, लाडू, करंजी, चिवडा आणि साखरपारे देवीला अर्पण करा. ताज्या तुपातला दिवा तिच्या समोर ठेवा. 16. आरती गा. ओम जय लक्ष्मी माता ही आरती मनापासून गा. संपूर्ण कुटुंबाने एकत्र उभं राहून आरती केली की सकारात्मक ऊर्जा वाढते. 17. नाणी आणि रोकड पूजन. संपूर्ण घरातील नाणी, सोनं, पैसे देवीसमोर ठेवा. ही पूजा धनलक्ष्मीचे आगमन मानली जाते. 18. बही खात्याचं पूजन. व्यावसायिकांनी आपल्या हिशोब पुस्तकाचे पूजन करावे. हे नवीन आर्थिक वर्षाच्या शुभारंभाचे प्रतीक आहे. 19. ओटी व अक्षदा वितरण. पूजा संपल्यावर ओटीत नारळ, हळद कुंकू, फुलं देऊन स्त्रियांना ओटी घ्यावी. याने देवीचे आशीर्वाद एकमेकांपर्यंत पोहोचतात. 20. आरतीनंतरचा प्रसाद. सर्वांना गोड प्रसाद घ्यावा. त्यात खीर, लाडू, साखरपारा, बर्फी याचा समावेश करा. 21. दिवे लावणे. पूजनानंतर घराच्या प्रत्येक कोपऱ्यात दिवे लावावे. याने दरिद्रता आणि अंधार घराबाहेर जातो. 22. मातीचे दिवे पाच दिशांना ठेवणे. उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम आणि मध्य अशा पाच ठिकाणी दिवे ठेवावेत. याने पंचमहाभूताचे संतुलन राखले जाते. 23. व्यवसाय ठिकाणी लक्ष्मीपूजन. दुकान, ऑफिस, गॅरेज किंवा घरातील कार्यस्थळीही लक्ष्मीपूजन करा. तेथे रोकड, लेखापुस्तक आणि नवीन वस्तू पूजाव्यात. 24. लक्ष्मी आराधना आणि ध्यान. आरतीनंतर काही क्षण मातेच्या प्रतिमेकडे शांतपणे बघा. माझ्या घरी समृद्धी, शांतता आणि प्रेम येऊ दे, असा संकल्प करा. 25. कुटुंबाचे एकत्र जेवण. पूजेच्या शेवटी सर्वांनी मिळून जेवण करणे शुभ असते. याने एकतेचा आणि प्रेमाचा संदेश मिळतो. 26. मुहूर्ताविषयी माहिती. लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त साधारणतः प्रदोष काळात म्हणजे सूर्यास्तानंतर 40 मिनिटांनी असतो. तो वेळ सर्वात शुभ मानला जातो. 27. नवीन वस्तू खरेदी. या दिवशी सोनं, चांदी किंवा धातू खरेदी केल्याने घरात लक्ष्मी स्थिर राहते असे मानले जाते. 28. झेंडू आणि आंब्याची पाने. झेंडू व आंब्याची पाने दारावर बांधावीत. ही दोन वनस्पती शुभत्व आणि आरोग्याचे प्रतीक आहे. 29. सुगंधित वातावरण. पूजेच्या वेळी अगरबत्ती, धूप आणि चंदन याचा सुगंध वातावरणात सकारात्मक वाढते. 30. देवीला आवडणारे रंग. लक्ष्मी मातेचे आवडते रंग गुलाबी, लाल आणि सुवर्ण आहेत. या रंगाचे कपडे किंवा फूल वापरल्याने पूजन अधिक फलदायी होते. 31. कुटुंबातील स्त्रियांची भूमिका. लक्ष्मीपूजन. घरातील स्त्री ती आनंदी आणि सन्मानित असेल तर घरात सुख आणि संपत्ती नांदते. 32. मुलांनीही सहभाग घ्यावा. लहान मुलांनी आरती, फुलं अर्पण आणि प्रसाद वाटपात भाग घ्यावा. याने त्यांना संस्कार आणि पारंपरिक जोड मिळते.
33. आरतीनंतर घरात घंटा वाजवावी. घंटेचा आवाज नकारात्मक ऊर्जा दूर करून वातावरण पवित्र करतो. 34. दिवे रात्रभर लावणे. लक्ष्मीच्या रात्री एक दिवा रात्रभर पेटता ठेवावा. तो देवीला मार्गदर्शक मानला जातो. 35. पुढील दिवस बलिप्रतिपदा. दुसऱ्या दिवशी बलिप्रतिपदा साजरी केली जाते. ही लक्ष्मीपूजनानंतर समृद्धीचा सण मानला जातो. 36. लक्ष्मीचे व्रत ठेवणे. काहीजण लक्ष्मीच्या पूजेच्या दिवशी उपवास ठेवतात. हा उपवास श्रद्धेचा आणि संयमाचा प्रतीक आहे. 37. चांदीची नाणी ठेवणे. लक्ष्मीपूजनानंतर चांदीची नाणी पर्समध्ये ठेवावीत. हे वर्षभर धनलाभाचे प्रतीक मानले जाते. 38. शुभ लाभ लिहिणे. पूजनानंतर दारावर किंवा लेखपुस्तकावर शुभ लाभ लिहावे. याने घरात शुभत्व टिकते. 39. पूजेचे विसर्जन. दुसऱ्या दिवशी देवीचे आवाहनपूर्वक विसर्जन करावे. नाणी, धान्य आणि कलशातील पाणी झाडांना अर्पण करावे. 40. मनशांती आणि आभार. पूजनांच्या दिवशी शेवटी शांत बसून मातेचे आभार माना. देवी, तू माझ्या घरी सदैव वास कर, अशी प्रार्थना करा. तर असे काही लक्ष्मीपूजन कसे करावे याचा video होता. video आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.